आपण परत एकदा मानचित्र बघणार आहोत, कारण त्याच्याशिवाय मला पुढचा प्रवास करता येणार नाही. पण नेहमीप्रमाणे परत एकदा त्याच गोष्टी की ही मानचित्र कुठच्याही प्रकारे राजकीय स्वरूपाची नाही आहे, अचूक तर नाहीच नाही आहेत, कारण तुम्हीच बघताय मी समोर ह्याच फळ्यावरती अंदाजे चित्र काढणार आहे, तर त्यामुळे ही अचूक वगैरे अशी काही नाही, फक्त आपल्याला संकल्पना समजून घेण्यासाठी म्हणून हे मानचित्र हे आपण इथं काढत आहोत. तर आपण बघितलं होतं मागच्या वेळेला, तर भारताचा नकाशा काढताना आपण गुजरातपासून सुरुवात करतो. हा आजच्या भारताचा भाग येतो. पण त्यावेळेच्या भारतामध्ये म्यानमार पण होता, तिबेटचा हा सगळा भूभाग आहे, पाकिस्तानचा हा मोठा भूप्रदेश आहे, इथून येणारा अफगाणिस्तान, यानंतरचा पर्शियन भूभाग, असं म्हणतात पर्शियन भूभाग पण आपलाच होता, आणि इकडे आफ्रिकेचा भाग येतो. तर मी इथं या ठिकाणी जे दाखवतोय हे एशिया मायनर, ग्रीस इथपर्यंतचा भाग दाखवतोय. या साईडला आपण बघितलं काळा समुद्र आहे, हा कॅस्पियन समुद्र आहे. ओके, आता आपल्या कामाचा जो भाग आहे तो इथं मी दाखवतोय. त्याप्रमाणे हा हिंदू कुशाच्या ज्या रांगा आहेत, हिमालयच म्हणतो आपण, त्या रांगा इथून राखीने योमा चीनमध्ये गेल्यावर ह्याच रांगावर पण गेलेल्या आहेत ताजिकिस्तान, उझबेकिस्तानपर्यंत. तर आपल्याला तर माहिती आहे की या हिंदू कुशाच्या पलीकडे ग्रीक मंडळी राहत होती.